हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहे सगळे? सगळे ओके असेल, असायलाच पाहिजे. मी तुमची स्नेहल माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करत आहे. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10 आणि मी करत आहे आता स्वयंपाक. कारण पण तसंच आहे, कारण आमच्याकडे आलेले आहेत म्हणजे ताई. माझा तर तसा स्वयंपाक खूप लेट होतो, कारण जे बाकीचे जे कामं राहतात ते मी पहिले करून घेते, कारण नाश्ता होतो त्या कारणानं मग थोडंसं लेट जरी जेवण झालं ना तरी चालतं, म्हणून मग मी स्वयंपाक गरमागरमच करते आणि नंतरच जेवण करते. पण आज का कसं आहे की ताई घरी आलेल्या आहेत आणि त्यांना जायचं आहे ऑफिसमध्ये. आता ऑफिसमध्ये जायचं म्हटलं की टिफिन तर पाहिजे असतं, त्या कारणाने माझा चालू आहे इथे स्वयंपाक. अमूल्य आता झोपली आहे. तर आज मला काहीतरी गोष्टी करायच्या आहेतच, म्हणजे यूट्यूबवरती तुम्हाला ते शेअरसुद्धा करायचे आहे, तर त्या मी तुम्हाला दाखवणारच आहे. आता बघू आपण काय काय करणार आहे ते.
तर इथे ना मी बनवायला घेतलेलं होतं पहिल्यांदा नाश्त्याला, कारण सगळ्यांना नाश्ता हवा होता आणि नाश्त्याशिवाय थोडंफार पोटाला जर आधार मिळाला ना की थोडं थोडं बरं वाटतं. आणि आमच्या घरी ना जेवण सगळं लेट होतं, त्या कारणाने पहिल्यांदा नाश्ता हवा होता. आणि इथे ताईसाठी स्वयंपाकसुद्धा केलेला होता मी, कारण ऑफिसला जाणार होत्या त्या कारणाने. आणि त्यानंतरच मी देवपूजा करायला बसलेली होती, कारण पहिल्यांदा स्वयंपाक, पहिल्यांदा टिफिन, त्यानंतर पूजा. आणि पूजा केल्याशिवाय तर घराला प्रसन्न बिलकुलच वाटत नाही. मावशी आल्या होत्या शेजारच्या घरी, म्हणजे आमच्या घरी, तर त्यांचं थोडंफार गप्पा गोष्टी चालू होत्या आणि विषय चालू होता तो म्हणजे साड्यांचा. आता बाया बसल्या की थोडंफार तर साड्यांचा विषय हा चालतोच. त्यानंतर चहा वगैरे झाला, आणखी पुन्हा गप्पा गोष्टी चालू झाल्या. आणि सायंकाळच्या टाईमला मी बनवायला घेतली होती कुल्फी, कारण खूप दिवसाचं चालू होतं की माझं कुल्फी बनवायचं, 3 दिवस झाले. तर आज मी फायनल करून टाकलं होतं. इथं काजू बदाम घेतलं होतं, 4 तास भिजू घातले, त्यानंतर त्याचे साल सगळे काढून घेतले, दूध गरम करायला ठेवलं होतं आणि माझं दूध ना ते पूर्ण अर्धं झालेलं होतं. इथे मी काजू बदाम घेतलं, ते मिक्सर जारमधून ते पहिल्यांदा बारीक करून घेतलं होतं. पहिल्यांदा तर ते बारीक होत नाही, पण त्यामध्ये ना थोडं दूध ॲड केलं ना की ते लगेच बारीक होऊन जातं आणि आपल्याला जसं हवं तसं आपण करू शकते. हे बघा, पहिल्यांदा पहिल्यांदा जाडं झालं आणि त्यानंतर हे सगळं बारीक झालेलं होतं. ते सगळं मिश्रण मी त्यामध्ये टाकलं. पहिल्यांदा साखर टाकली, कारण साखरेशिवाय आपल्याला गोडवा हवा असतो कोणाला किंवा नसतो, तर म्हणून मग मी थोडी साखर ॲड केली त्यामध्ये. माझं दूध रेडी झालेलं होतं सगळं कुल्फीचं मटेरियल. आणि इथे ताईने स्वयंपाक करायला घेतला होता, कारण ताईला आज स्वयंपाकाचं <laughs> टाकलेलं होतं, मी स्वयंपाक करायला सांगितला होता. मी सांगितला नव्हता, पण ताईच म्हणाल्या की मी भाकरी करणार आहे, तर तुम्ही सगळं आवरून घ्या म्हणून, कारण मला आज कुल्फी बनवायची होती. तर माझी कुल्फी रेडी झाली होती, मी 8 तास ठेवली होती फ्रीजमध्ये.
तर आजच्या दिवसामध्ये ना मला जे म्हणजे कुल्फी बनवायची होती, तर मी ते माझं ना खूप दिवसांचं चालू होतं की कुल्फी बनायची, कुल्फी बनायची. तर मग मी आज ठरवलं होतं की आज मला कुल्फी बनवून तुमच्यापर्यंत तो video शेअर करायचा. त्यासाठी मी आज video बनवलेला होता आणि ताईसुद्धा घरी होत्या, तर त्या कारणाने मग ताईचं पण खाणं होते आपतं पण, कारण मी कुल्फी ना पहिल्यांदा आईस्क्रीम वगैरे भरपूर बनवायची, पण आता ना मला आईस्क्रीम बनवू वाटत नाही. तर मला ना कुल्फी जी आपली दुधाची राहतात ते बनवायचं होतं, कारण आता आईस्क्रीम मला काही फार आवडत नाही आईस्क्रीम, आणि मेन म्हणजे मला ना कुल्फीच आवडते, म्हणून मी कुल्फीच बनवली माझ्यासाठी स्पेशली. तर उद्या बघूया आपण ती कशी राहते ते. तर मी उद्या तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतेच की ते नेमकी कशा प्रकारे येईल. तर आता कुल्फी तर बनवली, आता ते फ्रीजमध्ये ठेवलेली आहे, कारण ते कमीत कमी 8 तास तर ते फ्रीजमध्ये असायला हवी, असं काहीतरी असतं ते. तर मग त्यासाठी मी 8 तास, आता रात्रभर गेल्यानंतर तर 8 तास तरी सहज होऊन जातं. तर मग त्या कारणाने मी ते फ्रीजमध्ये ठेवलेली आहे. आणि अमूल्य आहे समोर आजी आप्पासोबत खेळत आहे. तर मी आली होती रूममध्ये, तर मला ना इतकं झोपायला येत आहे, कारण मी सकाळीच उठलेली होती. त्या कारणाने, कारण अमूल्याच्या बाबाला ऑर्डरवर जायचं होतं बाहेर गावी. तर मी 5 वाजतापासून जागी आहे आणि दुपारीसुद्धा मला झोपायला मिळालं नाही, कारण दुपारी थोडं अंग टाकायचं असं म्हटलं होतं की मग थोडं झोपायचं बा, पण दुपारी पण मला काही झोपायला मिळालं नाही, कारण अमूल्या झोपलेली होती. आणि अमूल्या झोपले तर थोडा वेळ आपण थोडा वेळ आराम करावा, असं रेस्ट करावा असं वाटत होतं मला. पण अमूल्या लगेच उठून गेली. काय झालं काय माहिती, कशाचा आवाज आला. तर तिला आई हवी होती, तर मग मी गेली तिच्याकडे. मग तिला मी झोका द्यायला लागली, जिला पाळण्यातच झोपू घालते मी आता. पण झोका द्यायला लागली तर ती लगेच उठून राहिली की मला झोपायचं नाही, माझी झोप गेली आहे, मला खेळायचं आहे. मग तिला लगेच घेतलं मी. आणि मग आता मुलं खेळायला लागले तर मग आपला तर हक्क आहे, जन्मसिद्ध हक्क, की त्यांच्यावर लक्ष ठेवणं. तर त्या कारणाने मला काही आज आराम करायला मिळाला नाही. तर आता लवकर तरी 11 वाजलेले आहे रात्रीचे, तर आता मला आराम करायचा आहे आणि video थोडा एडिट करायचा आहे, कारण अपलोडसुद्धा करायचा आहे तो उद्याला. आणि आजचा माझा video तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट करून मला सांगा आणि माझ्या video ला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.